नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज मी तुम्हाला सुंदर अशी शोल्डर बॅग कशी शिवायची ते दाखवणार आहे. 3 कप्प्यांची ही शोल्डर बॅग खूप छान दिसते आणि शिवायला पण खूप सोपी आहे बरं का. मी आपल्या घरात जे माझं कापड होतं साडीचं, त्या कापडापासूनच ही शोल्डर बॅग बनवली आहे. हे बघा, हा एक कप्पा आहे. चांगल्या मोठ्या साईजमध्ये कप्पे आहेत बरं का सगळे. आणि हा एक कप्पा दुसरा, आणि हा एक आपला मोठा मेन कप्पा. हो का, बेस पण चांगला मोठा आहे. कशी वाटली बॅग मग? चला तर मग बॅग शिवायला घेऊया. त्याच्यासाठी मी हे कापड घेतलेलं आहे, ते आहे 15 बाय 15 इंचाचं. हो का, 15 बाय 15 इंच आहे. आणि त्याला पाठीमागे कॅनव्हास लावून शिवून घेतला आहे कॅनव्हासने. आणि असे मी 2 पीस घेतलेले आहेत बरं का, 15 बाय 15चे कॅनव्हासने शिवून घेतलेलं आहे. आता एक पीस मी बाजूला ठेवते. आता एका पीसाला आपण आहे ना कप्पे शिवणार आहोत. इथून 5 इंचावर मार्किंग केलंय का, बरोबर 5 इंचावर पूर्ण मार्किंग करून घ्यायची आणि पटकीने लाईन मारून घ्यायची, म्हणजे कापायला आपल्याला सोपं जाईल. ठीक आहे, म्हणजे सरळ रेस म्हणजे सरळ ह्याच्यामध्ये ते कापलं जाईल. तिथे ना आपण आता कापून घ्यायचं आहे त्या लाईनीला. अशा पद्धतीने. आता इथे मी चेन लावणार आहे. आता त्या चेनमध्ये मी 2 रनर घातलेले आहेत बरं का, कारण की आपल्याला 2 कप्पे बनवायचे आहेत ना, म्हणून 2 रनर मी आधीच घालून घेतलेले आहे. आता ही चेन मी वरच्या ह्याला आणि खालच्या ह्याला शिवून घेणार आहे हो का. आता चेन शिवून झाली आहे माझी. आता मी बरोबर मधोमध लाईन मारून घेणार आहे त्या चेनीच्या. हे कसं बरोबर मधोमध म्हणजे दुमडायचं कापड आणि बरोबर मधोमध मार्किंग करून घ्यायचं आहे. आता ते मार्किंग केलंय ना, त्याच्यावर एक मी अशी पट्टी शिवून, त्याच कापडाची पट्टी शिवली आहे आणि त्याच्यावर बरोबर शिवून घेतलेली आहे बरं का. दोन्ही बाजूनी शिलाई मारली आहे त्या ह्याला पट्टीला. छोटीशीच आपली अर्ध्या इंचाची पट्टी केलेली मी, ती शिवून घ्यायची आहे आणि मग मागच्या बाजूला अस्तर लावून घ्यायचं आहे. पहिल्यांदा पट्टी शिवायची आणि मग अस्तर लावायचं.
अस्तर लावून झाल्यावर मग आपण पट्टी शिवून घेणार आहोत. हा, आता हा दुसरा भाग आहे, त्या दुसऱ्या भागाला पण तसंच अस्तर लावून घ्यायचं आहे, ते पण चारी बाजूनी शिवून घ्यायचं आहे. आता माझी पट्टी पण शिवून झाली आहे. आता हे दोन कप्पे आपले तयार झाले आहेत. हा, आणि पाठीमागच्या बाजूला अस्तर. पहिल्यांदा पट्टी शिवायची आणि मग त्याच्या अस्तर लावून घे, म्हणजे पहिले अस्तर लावायचं आणि मग पट्टी शिवायची बरं का. आता आपण बंद बघूया. आता हे बंद घेतलेत मी 22 इंच, 22 बाय 1 इंचाचे हे बंद आहेत. असे हे दोन बंद मी घेतलेले आहेत. आता ह्याच्याबरोबर मधोमध भाग घ्यायचा, म्हणजे हे कापड मधोमध दुमडायचं आणि त्याच्यावर मार्किंग करून घ्यायचं. तर मार्किंग केल्यावर त्याच्यापासून एक 3 इंचावर मार्किंग करायचं परत. दोन्ही बाजूला 3-3 इंचावर मार्किंग करून घ्यायचे. आणि ते अशा प्रकारे हे बंद शिवून घ्यायचे आहेत बरं का. आता दोन्ही साईडला तसंच, म्हणजे दुसऱ्या ह्याला पण तसंच त्याप्रमाणे शिवून घ्यायचं आहे बंद. आता बंद शिवून झालेत माझे. आता तिथे आपण चेन लावून घेऊया. आता ह्या वरच्या चेनीला एकच रनर घातले मी, कारण की आपला हा एकच मेन कप्पा होणार आहे. आता इथे अशी चेन लावून घ्यायची आणि वरच्या बाजूने दाब शिलाई मारायची. दोन्ही बाजूला अशी चेन लावून घ्यायची आहे. ठीक आहे. आता अशा पद्धतीने चेन लावून झाली माझी. आता आपल्याला खालचा बेस तयार करायचा आहे. त्याच्या आधी पहिल्यांदा काय करायचं, हे तिन्ही बाजू आपण शिवून तिन्ही नाही, कडेच्या दोन बाजू आपण शिवून घेणार आहोत. खालची बाजू फक्त तशी ओपन ठेवायची आहे. आता बेससाठी मी हे कापड घेतलं आहे, ते आहे 5 बाय 10 इंच.
हे चुकून 15 इंच झालंय, पण आपण 5 बाय 10 इंचाचंच हे कापड घेणार आहोत. आता त्याचा बरोबर मधोमध कटिंग करून घ्यायची आहे, म्हणजे असं थोडासा कोपरा कट करायचा आहे, हो का, म्हणजे आपल्याला त्याचा मध्य भेटेल. दोन्ही बाजूनी करून घ्यायचा आहे. आणि हो का, तो मध्य बरोबर ह्या कॉर्नरला घ्यायचा, हो का, असं हे घ्यायचं आणि हे कॉर्नर पहिले असं शिवून घ्यायचा. आणि ही सगळी पट्टी पूर्णपणे अशी शिवून घ्यायची आहे, म्हणजे हा आपला बेस तयार होईल. ठीक आहे. ही पट्टी जी घेतली आहे ती मी 10 बाय 5ची घेतली आहे बरं का. ते चुकून माझ्याकडनं 15 इंच झालेलं आहे, पण ते 15 नाही 10 बाय 5 इंच आहे. हा का, असा बेस तयार झाला आहे. मी शिवून घेतला आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही कडेने पायपिंग करू शकता, पण माझं कापड जाड असल्यामुळे मी पायपिंग केलं नाहीये. चला तर मग आता आपण बॅग सरळ करूया. कशी वाटली बॅग? छान आहे ना? आवडली ना? चला तर मग व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब पण करा. हे बघ, असे 2 कप्पे आहेत. हे सुंदर अशी ही बॅग आहे आणि पटकन शिवायला घ्या. धन्यवाद.